नमस्कार मंडळी. सो फायनली बावीस हजार. आता तुम्ही म्हणाल बावीस हजार तर ह्यापूर्वी पण अनेकदा टच केलं आहे, पण आज म्हणजेच सोळा फेब्रुवारी पहिल्यांदा बावीस हजारच्या वर वीकली क्लोजिंग मिळालेलं आहे. म्हणजे आतापर्यंत एकदाही निफ्टीचा बावीस हजारच्या वरती वीकली क्लोज झाला नव्हता. इनफॅक्ट डेली क्लोज पण फक्त दोनदाच झालेला आणि आजचा जर आपण पकडलं तिसरा, तर या कॉन्टेक्स्टमध्ये फर्स्ट टाईम आपल्याला बावीस हजारचा वीकली क्लोज निफ्टीवर मिळालेला आहे. बुलरनमध्ये आहोत. गेली आपण म्हणूया कोविडपासून स्टार्ट झालेला, त्याच्यानंतर जर त्याच्यामधलेच छोटे छोटे बुलरन जर पाहायला गेलो आपण तर दुसरा जो बुलरन झाला हा आपण म्हणू शकतो जो जो जास्त म्हणतो ना एकदम एकदम स्ट्रॉंग जो पाहायला मिळाला तो दोन हजार तेवीसमध्येच मिळाला, मार्चपासून सुरू झाला. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे ही जी लेटेस्ट जी तेजी होती, म्हणजे आता जवळजवळ ही अकरा महिने आपण बघतोय, अगदी पंधरा मार्चला एक पंधरा मार्च दोन हजार तो तेवीसला एक व्हिडिओ आपण पाहिलेला ज्यामध्ये सोळा हजार आठशेची लेवल पण निफ्टीची सांगितलेली, त्याच्यानंतर मोठी रिकव्हरी येणार हे पण मांडलेलं होतं, मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये तेजी येणार हे पण मांडलं आणि गेली अकरा महिने पूर्ण तेजी आपण राईड केलेली आहे आणि त्यानंतर हा पहिला आपल्याला बावीस हजारचा वीकली क्लोज मिळालेला आहे. एक चित्र असं उभं राहत आहे की अजूनही मार्केटचा ट्रेंड हा स्ट्रॉंगच आहे. अनेक चर्चा होत आहेत सध्या मार्केटमध्ये की मार्केटचं व्हॅल्युएशन खूप वाढलेलं आहे, मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये गरजेपेक्षा जास्त तेजी झालेली आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेऊया, मार्केटचे ओव्हरऑल जे दोन फॅक्टर मार्केटला ड्राईव्ह करतात ते म्हणजे स्ट्रॉंग फंडामेंटल, राईट, आणि दुसरं म्हणजे लिक्विडिटी. स्ट्रॉंग फंडामेंटलमध्ये सांगायचं झालं तर आर्थिक म्हणतो ना आपली टोटल अर्थव्यवस्था तर स्ट्रॉंग आहे, या क्वार्टरचे रिझल्ट देखील कंपन्यांचे बऱ्यापैकी व्यवस्थित आलेले आहेत. सो ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी ह्या मार्केटसाठी तर positive आहेतच. आणि लिक्विडिटीचा जो फ्लो आहे, जसं की आपण पाहतोय एफ I एसची पण आता एक खरेदी आलेली आहे, म्युच्युअल फंड positive आहेतच, तर हे सगळं मार्केटसाठी जबरदस्त आहे. ह्या आज ह्या निमित्ताने थोडंसं अजून सांगण्यामागचा हेतू हा आहे, ह्या थोडंसं ह्या बुलरनमध्ये एक अठ्ठावीस नोव्हेंबरला एक व्हिडिओ टाकलेला, जेव्हा पण आम्ही परत एकदा मांडलेलं की एक नवीन परत एक अपसाईड एक्सपेक्टेड आहे. एकोणीस डिसेंबरला एक व्हिडिओ बनवलेला ज्यामध्ये हे मांडलेलं की अमेरिकन मार्केटमध्ये एक तेजी एक्सपेक्टेड आहे.
आणि मला आठवतं मी त्यावेळी हे पण सांगितलेलं की ही जी नेक्स्ट तेजी जी येईल, अमेरिकन बाजारामुळे जी तेजी येईल, ही आपल्या I T सेक्टरमध्ये जास्त स्ट्रॉंग दिसेल. आणि म्हणून आपण आज जर एक गोष्ट बघितली की निफ्टी ऑल टाईम हायच्या जवळ आहे. सो बावीस हजार एकशे पंचवीसचा जो ऑल टाईम हाय आहे तो तर अजून क्रॉस नाही झाला आहे. निफ्टी ऑल टाईम हायच्या जवळ आहे, पण आज I T इंडेक्सने त्याची सर्वोच्च पातळी गाठली. बँक निफ्टी त्याच्या ऑल टाईम हायपासून खूप मागे गेलेलं आहे, खूपच खाली आहे. बट I T जे जे आम्ही एकोणीस डिसेंबरच्या व्हिडिओमध्ये मांडलेलं की कुठेतरी I T sector एक प्रॉमिसिंग दिसतोय, कारण यू एस लेड ही रॅली दिस दिसत आहे, म्हणून हा आय टीला फायदा होतोय. आता आज या व्हिडिओच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपण चार्ट चेक करूया की काय म्हणजे एकोणीस डिसेंबरच्या त्या व्हिडिओचं काय म्हणून आपण पुढचा भाग, एक दुसरा भाग या पद्धतीने बघूया, स्क्रीनच्या माध्यमातून बघूया. सुरुवात करूया आपण नॅसडॅकच्या चार्टपासून, ज्यामध्ये आपण पाहिलं की ही जी लेटेस्ट तेजी आलेली आहे आणि हे जे ऑल टाईम हाय ब्रेक केलेले आहेत त्याचा एक आपण थोडासा सिग्निफिकन्स बघूया. दोन हजार बावीसच्या आधी म्हणजे दोन हजार एकवीसच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जे हाय त्यांनी बनवले होते आणि त्याच्यानंतर नॅसडॅकमध्ये आपण पाहिलं जवळपास जवळपास एक चाळीस टक्क्याच्यापेक्षाही जास्त करेक्शन नॅसडॅकने दाखवलं आणि then ही एक स्ट्रॉंग रिकव्हरी आपण नॅसडॅकमध्ये पाहिली की आपल्या लास्ट व्हिडिओपासून नॅसडॅकमध्ये सेवन पर्सेंटची अपसाईड आहे, पण ही एक मोठी म्हणतो ना एक मोठ्या सिग्निफिकंट मार्जिनने आता नॅसडॅक वरती ट्रेड करतो. आणि it's a sign की हे मागच्या व्हिडिओमध्ये मांडलं तेच आता परत मांडतोय की ही एक साईनच आहे की अमेरिकन अर्थव्यवस्था ह्याने सॉफ्ट लँडिंग केलेलं आहे आणि एक नवीन तेजीच्या दिशेने ह्यांनी आपली सुरुवात केलेली आहे. हेच घडताना दिसतंय डॉ जॉन्स ह्या सेकंड इंडेक्समध्ये आणि हेच घडताना दिसतंय एस एन पी फाय हंड्रेडमध्ये. S N P five hundred ही त्यांची सगळ्यात व्यापक म्हणतो ना सगळ्यात मोठी इंडेक्स म्हणूया, पाचशे कंपन्यांची इंडेक्स. ह्याबद्दल अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या इंडेक्सने गेल्या आठवड्यात पहिल्यांदा ऐतिहासिक असा पाच हजारचा आकडा क्रॉस केलेला आहे. सो हे आपण आपल्या मार्केटमध्ये पण पाहिलेलं की आपल्या सेन्सेक्सने पण पन्नास हजार क्रॉस केल्यानंतर पुढचे दहा हजार किंवा साठ हजार पॉईंट जे फिगर आली हे खूप फास्ट आलेले, एक म्हणतो राऊंड फिगर मोठे माइलस्टोन मानले जातात, तर हे पण आपण या ठिकाणी पाहिलं. आता हे सगळं खास का आहे की ह्या सगळ्या गोष्टी ऑल टाईम हाय ब्रेक करणं खास का आहे? बघा पास्टमध्ये ह्यापूर्वी कधीही बघ कोणताही मार्केट लक्षात घेऊया आपण, मग ते इंडियन मार्केट असो, ग्लोबली कुठलंही मार्केट असो, जेव्हा पण एखाद्या इंडेक्सने आपला हाय आधी बनवलेला आहे आणि त्यानंतर जर समजा एक दोन तीन वर्षाचं एक कन्सॉलिडेशन झालं आहे आणि त्यानंतर जर तो हाय ती इंडेक्स ब्रेक करते तर त्यानंतर त्याने नक्कीच एक चांगली तेजी दाखवलेली आहे. हे आपण दोन हजार आठमध्ये पण पाहिलं की दोन हजार आठचा जो हाय होता पाच चार चार पाच पाच सहा सहा वर्ष लागली अनेक मार्केट्सना तो ब्रेक करण्यासाठी, पण त्याच्यानंतर तेजी जी आली ती जवळपास एक डिकेडल तेजी, ज्याला आपण एक दशकभराची तेजी मिळाली होती.
सो यावर आता परत इथे कुठेतरी थोडंसं असं दिसतंय की जवळपास दोन वर्षाचं कॉन्सॉलिडेशन अनेक जगातल्या अनेक निर्देशांकांनी क्रॉस केलेलं आहे. त्यामुळे खूप जास्त शक्यता आहे की हे वर्ष पण आपल्याला पुन्हा एकदा तेजीचं दिसणार आणि ह्याची सुरुवात पुन्हा एक अमेरिकेपासूनच आपण करतोय. आणि एक बघा, अमेरिका हा जगातला सर्वात आर्थिक म्हणतो ना अर्थव्यवस्थेच्या बाबतीत जर सगळ्यात मोठी इकॉनॉमी जर असेल आणि त्यांचं मार्केट जर एवढं तेजीत असेल तर बाय डिफॉल्ट आपण म्हणू शकतो की इतर सर्वच सर्वच आपले ज्या म्हणतो इतर विकसित देश आणि विकसनशील देश हे ह्याला कुठेतरी फॉलो करताना आपल्याला दिसणार. हेच युरोपमध्ये पण आपण होताना पाहतोय. भारताने तर आपला ऑल टाईम हाय जून महिन्यातच गाठलेला होता. आणि अजून एक ह्या पूर्ण रॅलीमध्ये अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट घडते की जी तिसरी सगळ्यात मोठी इकॉनॉमी आहे आपली आज सध्याची, ती म्हणजे जपान. सो निकी इंडेक्स जर आपण पाहिलं तर त्याने तर त्याचा ऑल टाईम हाय, म्हणजे इथे मला मंथली चार्ट लावावं लागेल, हा जवळपास पस्तीस वर्षांचा हाय ब्रेक केलेला आहे. जपानीज म्हणतो ना, ही अर्थव्यवस्था ही ऑलमोस्ट गेली अनेक वर्ष रिसेशनमध्ये म्हणतो ना, अर्थव्यवस्था म्हणण्यापेक्षा मी म्हणून स्टॉक मार्केट रिसेशनमध्ये, की जो एक आपण अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली जो जॅपनीज मार्केटने हाय बनवलेला होता, कुठेतरी आता तो टच करताना जॅपनीज मार्केट आपल्याला दिसत आहे. सो अजूनही एक्झॅक्ट हाय त्यांनी ब्रेक केलेलं नाही आहे, बट आपण ऑलमोस्ट तीन ते चार टक्के जॅपनीज इंडेक्स ही बाकी आहे. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पण मांडलेलं की इन्फ्लेशन जे आलं आहे ह्याला ह्याचा आनंद फक्त एकाच अर्थव्यवस्थेला होतो, ती म्हणजे जपानची अर्थव्यवस्था. कारण ते अनेक वर्ष डिफ्लेशनमध्ये होते, अनेक वर्ष त्यांची अर्थव्यवस्था फार ग्रो होत नव्हती ना, त्यांचं मार्केट मार्केट तर तुम्ही पूर्ण गेल्या पस्तीस वर्षाचा ग्राफ स्क्रीनवर इथे दिसतोय ना, ते ग्रो होत होते आणि आता पहिल्यांदा त्या मार्केटमध्ये तेजी येताना आपण पाहतोय. सो जर युरोप युरोपमध्ये रिकव्हरी आहे, अमेरिकेमध्ये अमेरिका तर तेजीमध्येच आहे, जॅपनीज मार्केट पण त्याचा ऑल टाईम हायच्या जवळपास ट्रेड करत आहे. तर ही एक म्हणतो ना, ही एक इन्क्लुझिव्ह ग्रोथ कुठेतरी देश जगामध्ये दिसून येते आणि ह्याचा एक म्हणतो ना, हे चालू राहण्याची शक्यता दिसते. असं नाही दिसत आहे की ह्याला लगेच कुठे इमिजिएट मोठा ब्रेक लागेल, अनलेस अँड अंटील एखादं ग्लोबल काही फॅक्टर किंवा एक जे आपण जिओ पॉलिटिकल ज्याला म्हणतो युद्ध वगैरे सारखं जर काही झालं तरच ह्याला इमिजिएट लगेच ब्रेक लागेल. बट अदरवाईज सगळ्या अर्थव्यवस्था आपल्या रिकव्हरीच्या पाथवर खूप स्ट्रॉंगपणे आहेत, हेच मार्केट सध्या दर्शवत आहे. यामध्ये निगेटिव्ह फक्त सध्या एकच इंडेक्स आहे, ती म्हणजे चीनची इंडेक्स, ज्याला आपण म्हणतो शंघाय इंडेक्स. ही तर कोविडच्या लोला आता आलेली आहे, म्हणजे दोन हजार वीसचा जो कोविडचा लो होता त्याच्या जवळपास गेल्या आठवड्यामध्ये ही ट्रेड करत होती. सो इथे मात्र अजूनही काही रिकव्हरीचे संकेत दिसत नाही आहेत. गेली दहा वर्ष चायनीज मार्केटचा परफॉर्मन्स हा कमालीचा निगेटिव्ह राहिलेला आहे. बट येस, डेफिनेटली जर चायना पण जर या ठिकाणी आउट परफॉर्म करत असेल किंवा ॲटलिस्ट रिकव्हरी दाखवत असेल, आउट परफॉर्म तर खूप लांबची गोष्ट आहे सध्याच्या सिच्युएशनमध्ये, बट चायना पण जर इथे एक रिकव्हरी दाखवत असेल तर आपल्याला म्हणतो ना एक स्ट्रॉंग तेजी सगळ्या मार्केट्समध्ये दिसून येऊ शकते. सो एकंदरीत जर आपण इथे बोलायचं झालं तर हेच या ठिकाणी सांगू शकतो की सगळीकडे तेजी दिसून येते. आपल्या मार्केटमध्ये स्पेसिफिकली बोलायचं झालं तर आपल्या मार्केटमध्ये पण सेक्टर रोटेशन होत राहील. आपण अनेक सेशन्स आणि वेबिनारमार्फत हे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतच राहू की येणाऱ्या पिरियडमध्ये कोणते सेक्टर्स आणि काय नेमकं चालू आहे अर्थव्यवस्थेमध्ये. पण ॲटलिस्ट एक जो डेटा बनतो आहे तो असाच दर्शवतोय की जसं आपण मग डिसेंबरमध्ये म्हटलं की इलेक्शन कुठेतरी मार्केटने फॅक्टर्ड इन केलेलं आहे, म्हणजे केंद्राच्या निवडणुकांमध्ये एन डी ए किंवा आपण म्हणूया बी जे पी एक मेजर म्हणतो मेजॉरिटीने येऊ शकते, हे कुठेतरी मार्केटने फॅक्टर्ड इन केलेलं आहे. व्याजदर अमेरिकेमध्ये, युरोपमध्ये, भारतामध्ये कमी होणार हे पण कुठेतरी मार्केटने फॅक्टर्ड इन केलेलं आहे. त्यामुळे जर यावर्षी करेक्शन यायचं असेल आपल्या मार्केटमध्ये तर ते त्याला म्हणतो ना ते buy on rumours and sell on news, तर ते कुठेतरी इलेक्शन नंतरच दिसेल. बट एक खूप स्ट्रॉंग ट्रेंड दिसतोय आपल्या ह्या इलेक्शन रिझल्टपर्यंत तरी ओव्हरऑल मार्केटचा ट्रेंड हा स्ट्रॉंगच दिसतोय. कदाचित हे आपले इलेक्शन झाल्यानंतर लगेच चर्चा सुरू होईल अमेरिकन अर्थ म्हणतो अमेरिकेच्या इलेक्शनची, आणि तोपर्यंत आपण ह्या सगळ्या गोष्टी कदाचित पाहूच. पण येणाऱ्या हे वर्ष म्हणा किंवा पुढचं वर्ष म्हणा, एकंदरीत मार्केटचा ट्रेंड हा बऱ्यापैकी positive दिसतोय. फक्त तेवढे तो तेजीचा तो वेग नाही राहणार जो वेग आपण दोन हजार तेवीसच्या शेवटच्या नऊ महिन्यात पाहिला. मार्च नंतर जी तेजी आली त्या तो वेग तेजीचा नक्कीच नाही राहणार, कारण ऑब्व्हियसली मार्केट कॅपिटलायझेशन एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर अजून मार्केटला वाढायला खूप मोठ्या लिक्विडिटीची गरज असते. ही तेव्हाच येऊ शकेल जर आपण एफ I एसचा मोठा फ्लो आला किंवा आपण म्हणू शकतो डोमेस्टिक फ्लोज तसेच कंटिन्यू राहिले आणि व्याजदर प्रामुख्याने जर कमी झाले तर तो स्पीड दिसेल. पण मी परत तेच सांगेन, स्पीडवर फोकस नको करूया, अभ्यास करून चांगले सेक्टर, चांगल्या कंपन्या, चांगल्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूकदार म्हणून टिकून राहूया. शेवटी काय आपले फायनान्शियल गोल्स महत्त्वाचे असतात, ते फुलफिल करणं हेच आपलं पहिलं कर्तव्य आपण लक्षात ठेवूया. मार्केट तर मस्तच दिसते. सो अशाच प्रकारचे अपडेट्स आम्ही येणाऱ्या पिरियडमध्ये पण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. I am sure की या व्हिडिओमधून पण एक वेगळी थोडासा एक म्हणतो ना हा सेटअप आणि या सगळ्या गोष्टी पोचल्या असतील. थोडंसं फंडामेंटल अवॉइड केलं आजच्या व्हिडिओमार्फत, पण ऑल टाईम हाय ब्रेक होणं ही एक नवीन कन्सेप्ट आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेतोय. मोठ्या पिरियडने अनेक निर्देशांकांचे ऑल टाईम हाय ब्रेक होत आहेत, खूप positive आहे. ऑल the best सगळ्यांना, धन्यवाद.